सांस्कृतिक चळवळी परभणीमध्ये आज देश राज्याला दिशा देणाऱ्या चळवळी चालू आहेत. त्यापैकी हे ज्ञानेश्वरचं सुंदर असं काम दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापासून आम्ही चार वर्ष झालं, चौथं वर्ष आहे. अनेक लोकांच्या घरी जाऊन कार्यक्रम घेतले. असे काही फार मोठे कुठंतरी मला वाटते कोणाच्या ओसरीत बसून, बैठकीत बसून असे जिथं जमतील तिथं लोक मंदिरावर बोलून हे कार्यक्रम घेतले. यावर्षीचा कार्यक्रम मला वाटते आतापर्यंतच्या कार्यक्रमात सगळ्यात मोठा आहे लोकसंख्येनं आणि ह्याच्यामध्ये. त्याची दोन कारणं आहेत. एक तर आपलं गाव आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लोकांपर्यंत हे सगळं पोचलं. याच्यात अनेक जण उत्स्फूर्तपणे त्याला मदत करतात. तर समजा कोणी मदतच नाही केली तर डिक्लेअर केलेला कार्यक्रम संयोजकाला सोडता येत नाही, काय करायचं ते. आणि आम्ही हे सगळं अनुभवलं आहोत. एक कार्यक्रम केल्यावर तीन तीन वर्ष उधाऱ्या फेडण्यात जातात, ही वस्तुस्थिती आहे. पण तो या पद्धतीने करतो ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याला जे वैयक्तिक दुःख जाणवलं ते इतर भावांप्रती त्यानं ते सामूहिक केलं. मला वाटतं हा त्याचा संस्कार त्याच्या आईबापाच्या मागच्या पिढ्यांची, कदाचित अनेक पिढ्यांची ती पुण्याई आहे. त्याला इतक्याही प्रतिकूल परिस्थितीत, आर्थिक चणचण असताना, विवंचना असताना, त्याचं एक मल्टी सर्व्हिसचं दुकान आहे छोटंसं, अनेक वेळेला त्याला दुकानं किरायामुळं रेंटमुळं बदलावी लागली, पण त्याही परिस्थितीत तो काहीतरी देण्याचं काम करतो. मला वाटतं ही सगळ्यात आदर्शवत गोष्ट आहे. सोशल मीडियाला रिकामचोट म्हणजे शॉर्ट लेसचे कपडे दाखवून आपले दंड दाखवणाऱ्या लोकांपेक्षा फार मोठं हे वैचारिक बंड आहे असं मला वाटतं. आणि तितकं सुंदर काम करीत असेल तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या गोष्टीचा विचार थोडासा करणं खूप गरजेची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, रामेश्वर नाईक साहेब असतील, केदार खटिंग साहेब असतील, डॉक्टर विजय बोंडे असतील, नितीन लोहट सर आहेत, ही अशी अनेक मंडळी, विशाल सर, की जी उत्स्फूर्तपणे या सगळ्या पाठीशी असते, कोणाला कशाचीही अपेक्षा नसती. आता हे नाईलाजानं तुमच्या गावात आम्ही सोयरे आहेत म्हणून इकडे इकडे बसलं तरी काही कोणाला अडचण नसती, कोणाचा काही विषय नसतो. आणि ह्यामुळे ही चळवळ एक चांगल्या पद्धतीनं पुढे जात आहे. अनेक लोकांनी सुंदर असे कामं परभणी जिल्ह्यात केलेत, त्यापैकी एक ज्ञानेश्वरचं हे सुंदर काम आहे. आज ज्या सर खरं तर ढगे सरांनी इतकं सुंदर प्रास्ताविक केलं, त्या प्रास्ताविकाला अतिशय सुंदर अशी उभारी नितीन लोहट सरांनी म्हणजे केवळ भारतापुरतं न राहता ती वैश्विक गोष्ट म्हणून मांडली गेली. आणि सगळ्यांनी ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे आपला विचार मांडला त्यामुळे हे कार्यक्रम आज या पद्धतीने आपण पुढे नेत आहोत. जे भाऊ खरंच बोलणं सोपं आहे, पण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची तयारी, तर मला वाटते ढगे सरच बोलले का तुमची सगळी नुकसान भरपाई आम्ही द्यायला तयार आहेत, किती जण तयार होतील हा प्रश्न जो आहे तो सगळ्यात म्हणजे खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण करायला लावणारा आहे आणि पायाखालची माती सरकवणारा आहे. या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये जे काही प्रयत्न आज आपण सगळे करत आहोत, तुम्ही सगळेजण उत्स्फूर्तपणे आलात. अनेकांच्या डोळ्यामध्ये कदाचित या सन्मानापेक्षाही लेकराच्या तिथं असण्याची जी चिंता रात्रंदिवस तुम्हाला श्वासाच्या सोबत, श्वास आणि उच्छ्वासासोबत सातत्यानं म्हणजे धास्तावीत असते, त्या चिंतेला आणि त्या तुमच्या धाडसाला खऱ्या अर्थानं हा सलाम आहे, त्या धाडसाप्रती ही कृतज्ञता आहे. सुभाषनं खूप सुंदर पद्धतीनं म्हणजे प्रास्ताविक सांगितलं. मला असं वाटलं की त्याच्यानंतर आता फारसं कोणाला बोलायची गरज नाही, इतकं चांगल्या पद्धतीनं त्यांनी ते सगळं मांडलेलं आहे. आज आपण सगळेजण उत्स्फूर्तपणे आलो.
बऱ्याच वेळेला लोक मला मागे का बसवलं, पुढे का बसवलं म्हणून गोंधळ घालतात. इथं सगळेजण एकमेकाला पुढं करण्यासाठी प्रयत्नशील असणारे लोक आहेत. मला वाटतं हेच सगळ्यात चांगुलपण आपलं सगळ्यांचं आहे. आणि म्हणून दिवाळी तरी दुसरी काय असते. आता कालची बातमी आहे नितीनराव, आपण सगळ्यांनी पाहिली असेल, एकट्या मुंबईत दीडशे कोटीचे फटाके फोडले आणि त्याच्यामुळे तिथलं एअर पोल्युशन झाले. आता दिल्लीच्या आणि मुंबईच्या एअर पोल्युशनवर कालच पंतप्रधानांचं काही मला वाटतं याच्यावर भाषण पण झाले. मुद्दा असा आहे म्हणजे किती म्हणजे बेवकूफपणाच्या परिसीमा आता गाठायच्या राहिल्यात असं वाटतं कधी कधी. आणि श्रीमंतीचे पॅरामीटर जर फटाके फोडण्यात असतील तर याच्या एवढी नालायकी कुठली असू शकते, याच्यापेक्षा दुसरा विषय कधी सांगायचा आहे. इथून पुढच्या काळात आमची हात जोडून विनंती आपल्या सगळ्यांना असेल, त्या फटाक्याचे पैसे अशा गरजवंतांपर्यंत आपण पोहोचते केले तर किती मोठी गोष्ट होईल. कछवे सर बोलत होते, त्याची आई कापसाची वेचणी झाल्यावर मग मी तुमच्या दहावीच्या परीक्षेचे पैसे देईल. मला वाटतंय आत्मचरित्र नाही, महाकाव्य ही पोरं आहेत, यांच्यावर फक्त लिहिण्याची गरज आहे. कदाचित त्यांना ते लिहिता येत नसेल तर इतरांनी कदाचित लिहितं व्हावं अशी या निमित्तानं विनंती करतो. आज आपण सगळेजण म्हणजे दैठणा हे खरंच मी नेहमी पहिल्यापासून सांगतो की बापूसाहेब महाराजांच्या दर्शनाला आम्ही जवळपास एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून यायचो, तेव्हापासून ही सगळी महत्त्वाची गोष्ट वाटते की या सगळ्या अंगानं आज मी या संस्थांमध्ये पहिल्यांदा आलो. डॉक्टर साहेबाला बोलल्या आल्या आल्या म्हणाल, डॉक्टर साहेब हे शंभर वर्षापूर्वी एवढं वैभव तुमच्या गावात होतं, दुर्दैव आपण इतके नतद्रष्ट माणसं आहेत की परभणीपासून वीस किलोमीटर असून मी पोहोचू शकत नाही. ही जी म्हणजे पोहोचू शकत नाही म्हणजे डॉक्टर साहेब इन the sense तुमच्या येण्याबद्दल बोलत नाही, ह्या गोष्टीची माहिती घेऊ शकली नाही आपण. इथल्या स्थापत्याचा स्वतंत्र अभ्यास करावा इतकी सुंदर गोष्ट आहे. तर या पद्धतीचा विषय आपण सगळेजण घेऊन आज इथं आलेलो आहोत. ही खरी दिवाळी आहे असं मला वाटतं. आता डायबिटीज झालेल्यांना गोड खाणं किती शक्य आहे, त्याच्यामुळे दिवाळी नाहीच. म्हणजे पहिला मुद्दा आपल्या आयुष्याचाच शिमगा झाल्यामुळे आपल्याला दिवाळी अशाच पद्धतीने किंवा क्रमप्राप्त म्हणून तरी साजरी केली पाहिजे, हा विषय सुद्धा आपल्याला डोक्यात घेणं गरजेची गोष्ट आहे. आणि यामुळे आज ज्या जे काका वारकरी आहेत, आबिरतेच्या कपाळावर आहे, त्यांची दोन्ही मुलं सैन्यात आहे, ही दानत ज्या बापाची असेल, कोण्या हरामखोराला असं वाटत असेल की ही पोरं नोकऱ्या करण्यासाठी आणि पोट भरण्यासाठी गेले असतील तर याच्या एवढा हलकट माणूस दुसरा कोणीच असू शकत नाही. मला वाटतंय आज त्याच्या आयुष्याचं सगळं कॅल्क्युलेशन नियत बँकेच्या व्याजदराने जरी केलं तेवढे पैसे देतो म्हणजे जीव द्यायला तयार होईल का कुणी? कुणीच कितीही गरीबातला गरीब माणूस ते होणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून ही पोरं पोट भरण्यासाठी नाही तर देशाच्या सीमा सुरक्षित करून आपल्यासारख्या म्हणजे सकाळी रोडं तुडविणाऱ्या लोकांसाठी खरं तर त्यांच्या आयुष्याच्या झोपा गमावून डोळ्यात तेल घालून ही पोरं बावीस मायनस बावीस डिग्री सेल्सिअसमध्ये काम करत असतील तर मला वाटते ईश्वरापेक्षाही मोठं ऋण ईश्वरानं आपल्याला जन्म देऊन मोकळं केले. नऊ महिने आईनं सांभाळलं, पण तब्बल साठ सत्तर वर्ष हा सत्तर पंच्याहत्तर किलोचा आणि माझ्यासारखा शंभर किलोचा देह सांभाळण्याचं काम हे लोक करत असतील तर आपल्या सगळ्यांना तर एम एस सी बीचं बिल, फोनचं बिल जसं येतं ना तसं पाठवलं पाहिजे. तिथं सुरक्षा आम्ही करतो तुमची, त्याचं बिल झाल्यावर महिन्याला तुम्ही दिलं पाहिजे. अशा पद्धतीची आज या लोकांची या देशावरच्या मातीच्या कणावर सुद्धा एका अर्थानं ऋणाची गोष्ट आहे. आणि ज्ञानेश्वर सारख्या एका जिंदादिल माणसाच्या डोक्यात ही सुंदर कल्पना यावी की या भावांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करावी. आम्ही ज्या ज्या पोरांच्या घरी गेलो ना तिथं खरंच म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने गलबलून आलं त्या माईच्या डोळ्यात पाहिल्यानंतर. ती माई शिकलेली नाही, लक्षात घ्या. तिला म्हणजे असा कुठलाही फार मोठा मानसशास्त्राचा वगैरे असा अभ्यास आहे, ती जगाच्या भूगोलाचा अभ्यास करणारी बाई आहे असं काहीच नाही तिच्याजवळ. तिला एवढंच माहिती आहे की माझं लेकरू.